नसतं रडायचं नसते असं.
घाबरलास ना तू? आ?
मग कशाला बघतो रे? आ? अच्छा, महाराष्ट्रातल्या लोकांचं बरं असते. महाराष्ट्र म्हणजे पूर्ण भारतातल्याच लोकांचं बरं असते. उरला भात
मारला करून.
उरला भात मारला फोडणीचा. आणि हे आमचे आर्यन दादा, ज्यांना वाटत नाही आहे बरं, आलाय ताप. आणि बिट्टूला पण आलाय रात्रीपासून ताप. तुला पण रात्री ताप आला, मी औषध वगैरे दिले, घाम वगैरे निघाला, आता जरा अंग थंड आहे. हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि आमची बिट्टू बरं नसल्यामुळे जरा झोपलेलीच आहे.
फोडून दाखवा मला तू. मी पिते ते, मला तू फक्त फोडून दाखवा.
आणि मी करत होती इथे चिवडा चपात्यांचा, आणि तिखट झाला वाटतं, तिखट झाला आणि तेल पण खूप झालं त्याच्यात.
गंजामध्ये एवढा मोठा दिसत होता ना तो.
तेल खूपच झालं.
शिवण टाका.
अनहेल्दी एवढं मोठं तेल मला मोठी करून मानशील का तू? आता तुम्हाला खाऊ नको तू,
तुला कोण खायला देईन तू?
मी खुद्द खात असते माझ्या हाताने, कोण खायला सांगेल? खायच्या वस्तू मी कोणी न सांगता पण खात असते. दोघंही भाऊ सारखे आजार पडले, तिला आहे ताप, ह्यालाही ताप.
ते दुपारपासून सून होती, मी म्हटलं यांना मारलं म्हणूनच बसली काय चुपचाप. तर तिचं दुसरंच काहीतरी समजत.
आणि कालपासून जेवणही करत नव्हती माहिती आहे मला, समजलंच नाही.
ते सांगतही नाही माझं दुखते तर काय,
नाही मी सांगत तर कधीच नाही.
याचं तरी सारे.
तू ये जा रही है तैयार होके, ग्रीन आउटफिट <laughs> और ग्रीन चप्पल के साथ ठोकत आली.
बिट्टू पूजा करून गौरा
तू कुठं निघालीस ग
ड्युटीवर चालली ती.
अरे अरे अरे,
बेटू? तू कुठं निघाली? चला आतमध्ये या,
चलो चलो भागो याते, चलो भागो.
चला.
बाय बेटा, मी लवकर येते, तुला टॉफी घेऊन येते. हा, तू चप्पल घालू नको.
नारळ पण तुला.
तुला नारळ पाणी खरंच आणते मी, खूप सारे नारळ पाणी.
मीच येते ना, तू आणू नको, मीच येते तुझ्यासोबत.
हो हो, तू नको येऊ. गधी लडकी.
चल, ऊन पण भरपूर आहे, पाच मिनिट.
अरे टकलू चल आतमध्ये ये. हा बिटू इकडे ये, दादा झोपलेला आहे.
आज मीनू फारसे कामं करून काही गेली नाही, बस फोडणीचा भात केला, तो सुद्धा खाल्ला नाही आणि तशीच निघून गेली. त्यामुळे हे काम सर्व माझ्यावर येऊन पडलेलं आहे आणि आर्यनसुद्धा आजारी असल्यामुळे दोघं भावांकडे लक्ष द्यायला सुद्धा मला जावं लागत आहे.
काय आई पाहिजे? हो येते आई. आ इथे बसू मी?
ते गायब कशी होली?
<laughs> इथे होती ना बसलेली, गायब कशी झाली? माउथ मधून फिंगर काढ.
इथे चोरी
बोलवून आणते मी, बोलवून आणू तोपर्यंत टीव्ही बघ.
मम्मी, स्वप्न बघत होते.
हम्म हा
स्वप्न नाही बघत होते, ती स्वप्न बघत होते.
अच्छा. बापरे, तुला थ्री स्वप्न बघत होती तू? अच्छा, मग काय काय होतं स्वप्नामध्ये?
मी बॅग उभी झाले. माझं घरी आहे. माझं घर होतं मोठे आजोबा.
<laughs> ते स्वप्न पडतात तुला, लई स्वप्न पडतात तुला. आर्यन झोपलेला आहे, मी सारखी येऊन त्याला चेक करते, बघते, त्याचा घाम वगैरे पुसते. म्हणजे गोळी दिली आहे त्यामुळे त्याला भरपूर घाम येते. मी जाते चेक करून येते. मीठ टाकायचं होतं भातात आणि थोडं जास्तच टाकून दिलं. तसं पण काय आपलं कौतुक करतात, नुसतं बडबड करतात, भाजीत कमी मीठ, असं तसं, ते मीठ झालं, जास्त हळद झालं. त्यांच्यासमोर तुम्ही पंच पकवान पण बनवा ना, पण तरी ते नाव ठेवल्याशिवाय गप्प बसणार नाही.
त्यानंतर आले मी आर्यनच्या रूममध्ये आणि आर्यन ना खूप दिवसापासून म्हणजे पंधरा वीस दिवस झाले असा घाबरल्यासारखा वागत आहे. तर मी त्याला विचारत आहे काय झालं.
कुठल्या गोष्टीचं बेटा एवढं टेन्शन नाही घ्यायचं. तुला काही आहे का तुझ्या मनात काही लपलेलं, काही दबलेलं, तुला भीती वाटते? अरे बिले हां, तू मला सांग ना.
पिक्चर बघून कसं वाटत होतं तसंच तसंच वाटत आहे.
हां, घाबरल्यासारखं काही नसते बेटा, ते पिक्चर आहे ना, घाण असते, काही नसते त्याच्यात. एवढं काय घाबरायचं? मी पण लहान होती ना, खूप घाबरायची, पण आमच्या आईला मग
तसं नाही, ते ते पिक्चर बघितल्यावर मला असं वाटत होतं ना की आता हे असं होणार, हे मरणार, ते मरणार, तसं.
कोणी नाही मरत बेटा, कोणी नाही मरत बेटा. ज्याला जो आलं त्याला एक ना एक दिवस जातच असतात, पण ते काल्पनिक आहे, खरोखर नसतं, तसं नाही करायचं.
मग मी इथे त्याला भरपूर समजावून सांगितलं, पण तो काय ऐकत नाही. आठ दिवस झाले, तीन दिवस झाले, चार दिवस झाले की परत तो असाच रडतो आणि म्हणतो मला कसं तरी वाटत.
हा, म्हणून फोन नको बघत जाऊ तू आता, मूवी नको बघत जाऊ, अशा अशा मजा कॉमेडीच्या बघत जा. तर अशा हळव्या मनाचा आर्यन आहे, मूवी बघतो आणि लगेच मग मनामध्ये धरतो आणि घाबरतो. हा, डोकं दुखत आहे?
माझं पण डोकं गरम झालं.
तुझं पण झालं का? त्याला काही झालं की तुलाच काही होत राहते. तर आता मी भरणार बिट्टूला वरण भात. आ जाओ. आता तिला पाहिजे मोबाईल, कारण तिला बघायचं असतं मोबाईलमध्ये कार्टून.
काय कढी.
तिचं जेवण झाल्यानंतर मी सुद्धा जेवण केलं.
आणि बसलेली आहे जाऊच्या रूममध्ये. जाऊ तर गेली बिचारे ड्युटीला.
काय आलं?
वाव, कशाबद्दल फुल भेटले तुम्हाला?
वाव,
निरोप.
निरोप समारंभ झाला का तुमचा?
मला
तुझं तोंड.
झाडू आहे का झाडू?
हा, झाडू नाही आहे का बाई तो?
झाडू नाहीये बा.
झाडू आहे का? कैसे कैसे लोग रहते यार.
अजून चालू आहे का?
अगं झाडू नाही आहे, झाडू नाही आहे तर.
हो, चालू आहे. हा.
मिठू लवकर पाणी आण, मला खूप तहान लागली. थांबले तर खूप. लवकर आण.
ती गेली तिचा झाडू घेऊन तिकडे. ती म्हणते झाडू आहे का?
झाडूच मारत आहे. हा हा.
हा, मी म्हटलं नाही का तुला रिमोर काय निरोप समारंभ होईल ना तुझा, तू ऐकतच नव्हते.
मला वाटलं ले काही लेडीज बिडीज काय माणसांचं करतात म्हणलं, लेडीजचं काय करतील.
म्हणजे तू काय पोलीस नाही आहेस काय, लेडीज आहेस ना? मी तुला पहिलाच म्हटलं त्यासाठीच बोलवलं असेल का निरोप समारंभ करायला, पण तू ऐकायला तयार नाही. आता झाली सुट्टी तिकडून, टाटा बाय बाय. सामान नाही आणलं का?
टाटा बाय बाय, खतम हे काय.
लांब जा, येणं जाणं. चलो फिर खालो खाना.
हा हा हा, गरमी.
बापरे, मी जाड झाली काय ग? माझा चेहरा असा दिसत आहे जाड जाड, गोल मोठो लादीसारखा. ला
डोळे बघ कसे झाले. गरम पाणी थंड पाणी दिलं का याला? थंड पाणी द्यायचं होतं ना.
घाम बिम तापही जरा कमी आहे. ही बुड्डी आणि टाकली ही विश्रांती. किती आहेस का तू?
थकली ना, थकली ना बापरे.
सारखी बाई झोपत राहते, काही वाटत नाही का तुला? लेट उठते आणि झोपते, शरम नाम की चीज नाही की तुम्ही.
तुला शरम नाही का? एवढं दूर जाऊन दगदग करून आली ना मी.
मी सकाळी उठते, मी सकाळी उठते, कंटिन्यू सुरू असते ना.
तू माझ्यासारखी बाया देत दाखव. तू आता अकोल्यातून आल्यावर फक्त अशी काम करता का दाखव.
सकाळी उठते ना मी, मी सकाळी कधीच झोपत नसते मी.
सकाळी नको ना सांगू, अकोल्यातून आली फक्त डायरेक्ट एक चक्कर जरी मारून आली तर थकतो तू.
हा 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 तू गाडी चालत नसते, तू गाडी चालत नसते, गाडीमध्ये बसून जाते.
तिजापूरमधून जाऊन आली, चाळीस पंचेचाळीस किलोमीटर जाऊन आली. एवढ्या दूर जाऊन आली, एवढ्या दूर जाऊन आली तू. इथल्या अकोल्यातली गोष्ट सांगत आहे तू, अकोल्यातली गोष्ट सांगत आहेस तू, अकोल्यातली गोष्ट सांगत आहे.
गाडी चालवणं आणि गाडीत बसून जाणं वेगळी गोष्ट असते.
अकोला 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 तुझा ये क्या था भाई? ये मेरा बच्चा है भाई, वो चुड़ैल कहाँ पे गई भाई?
वो चुड़ैल उधर खेल रही ना.
झाडू म्हणते याला, गुच्छाला का म्हणते आता झाडू आहे का म्हणते.
तिने काही झाडू आहे का म्हणते.
एवढी वेगळी आहे.
तर आता आम्ही देणार आमच्या बिट्टूला औषध.
पप्पाला भाऊ करू.
पप्पाला भाऊ करू, आधी औषध घेऊ आपण, नंतर पप्पाला भाऊ करू. इकडे ये लवकर. ऐसे ना मेरे कैमरा को देखो, बस वो कैमरा ही है. त्या घाण त्या स्वतःच्या खाली गेली.
बिट्टू.
हाय हाय मिरची. पागल माणूस. असे तर माझे मिस्टर आहेत, मला तर एकदम हसूनच टाकलं. तो ये मैडम बहुत सारे आम लेके खा रही है खाना. कैसे बनी है सब्जी?
और बिट्टूला बरं वाटत नाही, त्यामुळे तिला औषध देऊन इथे झोपवलं, कारण झोपली तर तिला थोडं बरं वाटेल. मिस्टर दुपारी जेवायला घरी येत असतात. जेवण झाल्यानंतर ते चार वाजता परत जातात. आता ते जात आहेत, त्यांना केलं बाय बाय. त्यांना अजिबात कॅमेरा वॅमेरा आवडत नाही, पण तरी मी त्यांचा शूट घेत असते. एकदा टकलूला झोपू घातलं ना तर टकलूला सात सात साडेसात सात वाजेपर्यंत झोप चालते संध्याकाळपर्यंत. आता तीन वाजता जरी झोपली ना, तीन अडीच, तर उठणार साडेसात सहा वाजता. आणि आज तिला बरं नसल्यामुळे आणि जेवण नसल्यामुळे फारसं पोटामध्ये लगेच उठली, म्हणजे बस मी साडेतीनला तिला झोपवलं आणि साडेचारला उठली. थंड झालं ना थोडं?
नाही गरम झालं.
गरम झालं?
हो.
चेक करू मी. थंड झालं ना रे थोडं?
हे गरम आहे का?
नाही, थंड झालं ना आता?
हो, गरम आहे ते.
नाही ना, थंड झालं ना.
मी औषध खाल्ली ना, असंच बरं वाटते.
हम्म. अच्छा, आता जायचं आहे आम्हाला उठल्या उठल्या सोफ्यावर, आणि तिथे एवढं गरम होत आहे कारण तिथे कूलरसुद्धा नाही आहे. जो कूलर होता तो आहे नू मम्मीच्या रूममध्ये.
मम्मी, मग हे चालू करणार असं आहे ना तो.
असं चालू करायचं आहे तुला?
हो.
हो कर. बापरे, किती गरम वाफ येत आहे.
गरम काहीच फायदा नाही एसी हे लावून.
काहीच नाही आहे तुम्हाला, वा हवा पण नाही येत आहे. आता आम्ही एवढ्या एसी मधून आलो, आम्हाला किती गरम करत आहे ना बिल्लू? तरी तर बंद केली होती आम्ही एसी पंधरा मिनिटासाठी.
आता आरू आम्ही कसं जगत असं आरूही पडून गेला इथून.
<laughs>
मलाही झोप नाही येऊ लागली म्हणून उठून बघत आहे.
गरमच होत आहे एवढं, एक तर आभाळ आलेलं आहे बाहेर. आ तसंच वाटत आहे.
तू पिक्चर बघितला होता तेव्हा सारखं तसंच वाटत आहे.
त्याला सांगितलं मी मगाशी, तसं काही नसतं, रडायचं नसते असं.
घाबरलास ना तू? आ
मग कशाला बघतो रे आरू तू पिक्चर पिक्चर?
तू साऊथचे पिक्चर आणि हातात मोबाईल बघताय दुसरे.
काहीच नको बघत जो पिक्चर पिक्चर आता कार्टून बघत जा आजचे.
कधीच नाही बघ.
नाही काही नाही होत.
नाही, आता तू किती म्हणजे
स्वतःची तब्येत तू अरू स्वतः खराब करत आहे.
कशामुळे हो?
काय करायचंय? लॉक? तुला लॉक करू का?
नको,
मग त्याला कशाला सांगते लॉक करायला?
मी रडते ना.
तू रडते?
हो, तर मम्मी नाही आहे ना.
कोण मम्मी नाही आहे? मीनू मी?
हा.
अय तू मम्मी नाही आहेस का आता? तू त्याला ओरडली ना.
हो, तूच बहीण आहे त्याची, तूच मम्मी आहे.
त्यानंतर आम्ही गेलो होतो गावी, कारण होतं खूप अर्जंट काम. आजचा ब्लॉग इथे संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.